हरे कृष्णा. आजच्या संतवाणी आणि नामस्मरण कार्यक्रमात सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. गेले काही दिवस आपण प्रकृतीचे नियम या शीर्षकाखाली वेगवेगळे विषय डॉक्टर ब्रिजेश प्रभू यांच्याकडनं ऐकतो आहोत. तर आज प्रकृतीचे नियम भाग सहा, त्याच्यामध्ये श्रीकृष्णांची स्थिती ह्या टॉपिकवर प्रभूजी आपल्याला प्रवचन देणार आहे. डॉक्टर ब्रिजेश जोशी, आपलं स्वागत आहे. हरी बोल.
धन्यवाद. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरोन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांता राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांचं भक्तांना माझे दंडवत प्रणाम. तर कालच्या सत्रामध्ये आपण चर्चा करत होतो की या आध्यात्मिक आणि भौतिक अशा दोन प्रकारच्या ज्या शक्ती आहेत या भौतिक जगामध्ये कार्य करत आहेत. आणि भौतिक शक्ती ही आठ तत्वांनी बनलेली आहे. आणि ही आठ तत्व ती कुठली आहेत आपणा सगळ्यांना त्याची कल्पना आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, ही पाच तत्व आपल्याला माहिती आहेत आणि त्याच्यामध्ये तीन अजून आपण समाविष्ट करूया, ती म्हणजे कुठली? मन, बुद्धी आणि अहंकार. अशा या आठ तत्वांपासून ही बनलेली आहे. या तत्वांची जी रचना आहे ती स्थूल तत्वांपासून सूक्ष्म तत्वांपर्यंत करण्यात आलेली आहे. स्थूल म्हणजे एका जागी असं म्हणजे एखादं शरीर आहे, एखाद्या व्यक्तीचं शरीर आहे, ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, पण त्याच्यामध्ये समजा चेतनाच निघून गेली तर ते काही हालचाल करू शकेल का? तर ते कधीच हालचाल करू शकणार नाही. म्हणजे आपलं शरीर काय आहे तर भौतिक आहे. भौतिक म्हणजे आपण त्याला असं म्हणू शकतो की आपण त्याला स्पर्श करू शकतो, असं त्याला आपण म्हणू शकतो भौतिक. आणि नंतरची जी मन आहे, मनाला आपण स्पर्श करू शकतो का? तर मन हे जे आहे हे त्याला स्पर्श आपण करू शकत नाही, पण मनाला जो स्पर्श करायचा असतो तो आपल्याला भावनांच्या द्वारे करायचा असतो, ते आपल्याला जाणून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने या तत्वांची जी रचना झालेली आहे स्थूल तत्वांपासून सूक्ष्म म्हणजे मोठ्यापासून लहानांपर्यंत ही करण्यात आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय आहे तर जल हे पृथ्वीपेक्षा सूक्ष्म आहे आणि अग्नी हा जलापेक्षाही सूक्ष्म आहे. अशा पद्धतीने त्याचा उतरता क्रम आहे तो आपण लक्षात ठेवला पाहिजे. जशी ही तत्व ही आहेत ती सूक्ष्म होत जातात तशा त्यांच्या शक्तीत देखील वाढ होत जाते. उदाहरणच आपण काल त्याचं बघितलेलं आहे, तर ते म्हणजे आपलं मन हे वारूच्या वेगाने म्हणजे वाऱ्याच्या वेगाने किंवा आपण असं म्हणू शकतो वाऱ्यापेक्षाही किंबहुना जास्त वेगाने ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते किंवा जाते, जाऊ शकते म्हणण्यापेक्षा ते जातच जातं. आणि मनापेक्षा श्रेष्ठ काय आहे तर मनापेक्षा श्रेष्ठ जी आहे किंवा शक्तिशाली आपण म्हणू त्याला, ते आहे बुद्धी. आणि बुद्धीपेक्षा अजून कोणती जास्त श्रेष्ठ शक्तिशाली अशी शक्ती आहे आणि ती म्हणजे आहे आध्यात्मिक शक्ती. तर आध्यात्मिक शक्ती म्हणजे नेमकं काय? तर आध्यात्मिक शक्ती याबद्दल भगवंत भगवद्गीतेतल्या सातव्या अध्यायातल्या पाचव्या श्लोकामध्ये असं वर्णन करतात की अपरे यमित सत्यवन. आपल्याला हा श्लोक जो आहे तो मी शेअर करू इच्छितो, आपण कृपया तिकडे लक्ष द्यावं. आपल्या सगळ्यांच्या ज्ञानासाठी मी तो दाखवू इच्छितो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. दिसतोय का श्लोक आपल्या सगळ्यांना हा? हरे कृष्णा. अभय भावसार प्रभूजी, श्लोक दिसतो का?
नाही.
अजून आला नाहीये, येतोय. हा, आता दिसतोय प्रभूजी.
ओके. हा जो श्लोक आहे त्या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे भगवंतांनी? अपरे याम इतस्त अन्यम प्रकृतीं विद्धि मे पराम जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत. म्हणजे याचाच अर्थ जर आपण इकडे समजून घ्यायचा प्रयत्न केला तर तिकडे भगवंत असं सांगतायत की हे महाबाहू अर्जुना, याशिवाय माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये सर्व जीवांचा समावेश होतो. म्हणजे आपल्याला सगळ्यांना नेहमी प्रश्न पडत असतो की जीव म्हणजे काय आहे, जीव म्हणजे काय आहे? तर जीव म्हणजेच शक्ती आहे. परंतु ही शक्ती कशी आहे? तर ही जी शक्ती आहे ती श्रेष्ठ शक्ती आहे. आपण कशाच्या बेसिसवर, म्हणजे आपला तो बोलण्याचा जो काही आपला बेस आहे तो काय आहे, तर आपण असं म्हणू शकतो की आपण कनिष्ठ शक्तीवर अर्थात अर्थातच जड पदार्थावर नियंत्रण करू शकतो, म्हणून आपण श्रेष्ठ शक्तीमध्ये येतो. आणि जड पदार्थ स्वतःहून कार्य करण्यास समर्थ नाहीत. याचं उदाहरण त्यांनी काय दिलेलं आहे की एखादं जेव्हा विमान असतं ते सुंदर रीतीने आकाशामध्ये उडू शकते, त्याच्यामध्ये तेवढी क्षमता असते, उडण्याची क्षमता असते, परंतु त्यामध्ये आध्यात्मिक शक्ती म्हणजे वै वैमानिक नसल्यास ते निरुपयोगीच होत आहे. जोपर्यंत विमानामध्ये आध्यात्मिक चितकण अर्थात वैमानिक प्रवेश करू शकत नाही, त्याला स्पर्श करत नाही, तोपर्यंत ते विमानतळावर हजारो वर्ष राहिलं तरी उडू शकणार नाही. आणि म्हणूनच परमेश्वराला जाणणं कठीण आहे का? म्हणजे त्याच्यामध्ये कठीण ते काय आहे आपण तिकडे बघू शकतो. भगवंताचं जे काही आपण म्हणतो ना अस्तित्व आपण जाणून घेऊ शकतो. कारण आपण कोण आहोत तर भगवंतापासून मुक्त झालेले एक कण आहोत. आणि जोपर्यंत ही चेतन वस्तू विमानामध्ये येत नाही तोपर्यंत ते विमान उडू शकत नाही. आता सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न पडेल की आताच्या मितीला आपण सगळेजण काय करत आहोत तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता याच्या जगामध्ये आलो आहोत. आणि या जगामध्ये आपण सगळेजण बघतो की काही गोष्टी आहेत, म्हणजे आता असं म्हणतात ऑटो पायलट मोडवर विमान टाकलं तर विमान उडू शकतं. मग ऑटो पायलट मोड टाकला तरी ऑटो पायलट हा जो मोड आहे तो तयार करण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं तर आपल्याला सगळ्यांना अभय भावसार प्रभूजींना माहिती आणि जे कोणी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रामध्ये असतील त्यांना याची कल्पना आहे की त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स लिहायला लागतात. आणि हे प्रोग्राम्स कोण लिहित असतं तर हे प्रोग्राम्स लिहिणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा एक माणूसच आहे. मग याच्यावरून आपण कल्पना करू शकतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स तयार करणं त्याच्यासाठी आपल्याला लागतंय ते सॉफ्टवेअर लागतंय, हार्डवेअर लागतंय, परंतु त्याच्यासाठी प्रोग्राम लिहिणारा हा कोण आहे? तो प्रोग्राम लिहिणारा जो कोणी आहे तो म्हणजे परम एक व्यक्तीच आहे, तो भगवंतापासून मुक्त झालेला छोटा कण आहे. आणि त्यावेळेला आपल्याला हे लक्षात येतं की जर आपण मनुष्य प्राणी हे करू शकतो तर भगवंतानी हे जे काही युनिव्हर्स बनवलेलं आहे किंवा हे ब्रह्मांड बनवलेलं आहे त्याच्यामध्ये पृथ्वी हा ग्रह आहे, त्याच्यामध्ये मनुष्याची निर्मिती झालेली आहे, त्यात नवल ते काय आहे? भगवंत हे सगळं काही करू शकतात. आध्यात्मिक शक्तीच्या अर्थात जीवाच्या स्पर्शाविना जर मोठमोठी अवाढव्य यंत्र चालू शकत नसतील तर आपण कसे काय म्हणू शकतो की भौतिक शक्ती कोणत्याही प्रकारच्या नियंत्रणावाचून आपोआपच कार्य करत आहे. म्हणजे आपल्याला इकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की जिकडे मोठी मोठी अवाढव्य यंत्र चालू शकत नाहीत, म्हणजे आताच्या मितीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेला आहे, पण तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स देखील काय करतोय, तिकडे मानव निर्मित जी काही अल्गोरिदम्स म्हणतो आपण किंवा प्रोग्राम्स म्हणतो त्याचाच वापर आपण करत आहोत. आणि ही जेव्हा प्रोग्राम्स वापरतोय तेव्हा ते कुठल्या तरी व्यक्तीनेच लिहिलेले असतात. आणि हे जेव्हा लिहिलेले असतात तेव्हा ही जी भौतिक शक्ती आहे ती कोणाच्याच नियंत्रणा वाचून आपोआप कार्य करत आहे अशा प्रकारचं जे विधान जर कोण करत असेल, बरोबर आहे, तर ते कशा पद्धतीचं असेल?
मूर्खपणाचा ठरणार आहे. या प्रकृतीचे भगवंत कसं नियंत्रण करीत आहेत हे मनुष्य जाणत जाणू शकत नसेल तर ती व्यक्ती निर्बुद्ध आहे असं मानलं पाहिजे, असं प्रभुपादांचं ठाम म्हणणं. ज्या नास्तिक लोकांना असं वाटतंय की भौतिक शक्ती ही आपोआपच कार्य करत आहे ते मूर्ख आहे असं प्रभुपाद इकडे प्रकर्षाने नमूद करत आहेत. आणि ईशोपनिषदामध्ये असं वर्णन केलेलं आहे की प्रत्येक जड आणि जी अचेतन अशी वस्तू भगवंताच्या मालकीची आहे त्याच पद्धतीने ती भगवंताच्या नियंत्रणाखाली देखील आहे. बरोबर आहे. तर इकडे भगवंत हे परम नियंत्रक असल्यामुळे ते परम स्वामी देखील आहेत. आणि आपण आपल्या व्यवहारिक जीवनात असं बघतो की जी व्यक्ती, जे मनुष्य आपल्या व्यवसायाचं नियंत्रण करतो तोच त्या जगाचा मालक देखील असतो. त्याच पद्धतीने भगवंत या भौतिक जगाचे नियंत्रक असल्यामुळे तेच या जगाचे स्वामी देखील आहेत. आणि याचाच अर्थ आपण असा काढू शकतो की जे शक्य होईल तितके सर्व काही आपण भगवत सेवेसाठी उपयोगात आणलं पाहिजे. मग आपल्या गरजांचं काय असा प्रश्न इकडे उपस्थित होतो. आपल्याला ज्या काही भौतिक गरजा आहेत त्याच्याबद्दल काय आहे, तर त्याच्यामध्ये ईशोपनिषदामध्ये असं वर्णन केलेलं आहे की प्रत्येकाने स्वतःला आवश्यक असणाऱ्या व स्वतःसाठी वेगळ्या काढून ठेवलेल्या वस्तूंचाच स्वीकार करावा. इतर वस्तू कोणाच्याही मालकीच्या आहेत ते जाणून आपण त्याचा स्वीकार करू नये. याचा अर्थ काय आहे की आपल्याला जितका वाटा आहे तेवढा वाटा आपण घ्यावा. आपण इतरांचा देखील विचार केला पाहिजे आणि इतर वस्तू ज्या कोणाच्या मालकीच्या आहेत हे जाणून त्याचा स्वीकार करू नये. कृष्ण भावना म्हणजे वस्तूंना यथार्थ रूपात जाणणे होय आणि म्हणून ही तत्व जाणल्याने आपण कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊ, अशा प्रकारचं इकडे कथन ईशोपनिषदामध्ये केलं आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर भगवंताची जी स्थिती आहे ती स्थिती जाणून घेणं महत्वाचं आहे. आणि ईशोपनिषदामध्ये असं कथन केलेलं आहे की भगवंत जरी आपल्या धामामध्ये स्थित असले तरी ते मनापेक्षा अधिक वेगवान आहेत व इतर सर्वांना ते धावताना मागे टाकू शकतात आणि शक्तिशाली देवता देखील त्यांच्याजवळ येऊ शकत नाहीत. ते जरी एका जागेवर स्थिर असले तरी वायू व पाण्याचा पुरवठा करणाऱ्यांवर ते नियंत्रण करतात आणि भगवंतच हे सर्वात श्रेष्ठ आहेत.
तर हे जाणून घेणं फार महत्वाचं आहे की भगवंत कुठे आहेत. तर भगवंत हे आपल्या धामामध्ये आहेत. म्हणजे कुठे? तर ते आपले गोलक वृंदावनामध्ये स्थिर आहेत. आणि ते कसे आहेत? तर मनापेक्षा देखील अधिक वेगवान आहेत. मनापेक्षा अधिक वेगवान म्हणजे काय? तर आपण असं म्हणू शकतो की काही क्षणात इकडे तर दुसऱ्या क्षणाला दुसरीकडे ते पोहोचू शकतात. म्हणजे गोलक वृंदावनावरून ते पृथ्वीवर देखील काही क्षणात येऊ शकतात किंवा दुसऱ्या क्षणाला येऊन ते उपस्थित होऊ शकतात. आणि ते सर्वांना धावताना मागे टाकू शकतात. त्यांची तुलना आपण धावण्याची करूच शकत नाही. आणि शक्तिशाली देवता देखील त्यांच्याजवळ येऊ शकत नाहीत, त्यांची तुलना आपण करू शकत नाहीत असं आपण म्हणू शकतो. आपण म्हणताना जरी असं म्हटलं की ते एका जागी स्थिर आहेत, गोलोक वृंदावनामध्ये आहेत, तरी ते वारा, पाणी यांना जे हे जे पुरवठा करणारे जे आहेत तत्व आहेत त्यांच्यावर त्यांचं नियंत्रण असतं. आणि म्हणूनच भगवंत हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहेत. आणि ब्रह्मसंहितेमध्ये देखील याच प्रकारे सांगितलेलं आहे की गोलक एव निवसत्य खिलात्मक भूतः, म्हणजेच काय, तर श्रीकृष्ण जरी सदैव गोलोकामध्ये राहत असले तरी त्याच वेळी ते सर्व जीवांच्या हृदयामध्ये स्थित आहेत. याबद्दल कोणाला शंका नसावी, कारण हे ब्रह्मसंहितेमध्ये ब्रह्माजींनी स्वतः नमूद केलेलं आहे. म्हणजे मला असं वाटतं की आपण सर्वांना आता एक कन्सेप्ट क्लिअर झाला असेल, ज्याचा दुजोरा ब्रह्मसंहितेत देखील दिलेला आहे आणि त्याचा जो दुजोरा आहे, त्याचं प्रमाण जे आहे ते ईशोपनिषदामध्ये देखील दिलेलं आहे. ब्रह्म भगवंत कुठे राहतात? तर भगवंत त्यांचा वास जो आहे तो सर्व जीवांच्या हृदयामध्ये आहे. त्याचबरोबर ते गोलोक वृंदावनामध्ये देखील आहे. मग सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर भगवंताला गोलोकामध्ये काय कार्य असते? तर भगवान श्रीकृष्णांना गोलोकामध्ये काही कार्य नाही. गोपी, गोपाल बालक, आपले माता पिता, गाय वासर, आपल्या पार्षदांबरोबर ते केवळ आनंद उपभोगत असतात. का? त्याचं कारण काय? ते आनंद का उपभोगत असतात? त्याचं कारण असं आहे की ते स्वतंत्र असतात. म्हणजे हे जे सगळे आहेत त्यांचे माता पिता, गोपी, गोपबालक, गाय वासर, बरोबर आहे? ज्यांच्या तसंच भगवंताचे जे पार्षद आहेत ते काय करतात, ते केवळ आनंद उपभोगतायत, ते पूर्णपणे स्वतंत्र असतात आणि त्यांचे सहचारी जे असतात ते त्यांच्यापेक्षा देखील स्वतंत्र असतात. याचं कारण काय आहे, हे सगळेजण स्वतंत्र का आहेत आणि आनंदित का आहेत? कारण जेव्हा त्यांना असं याचं ज्ञान त्यांना आहे की संकटामध्ये जेव्हा ते असतात तेव्हा त्यांना संकटातून कसं बाहेर काढावं याविषयीची काळजी कोणाला आहे, तर त्याची काळजी जी आहे ती भगवान श्रीकृष्णांना आहे. आणि त्यांचे सहचारी मात्र चिंतामुक्त असतात. म्हणजे भगवान श्रीकृष्णांना काळजी असते, ती कोणाची असते, त्यांना त्यांच्या भक्तांची काळजी असते, त्यांच्या पार्षदांची काळजी असते, गायवासरांची काळजी असते. परंतु त्यांचे हे जे सहकारी आहेत ते कसे आहेत, ते चिंतामुक्त आहेत, कारण त्यांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते सदैव आपल्या बरोबर आहेत आणि आपलं रक्षण ते करणारच, याचा आत्मविश्वास हा त्यांना आहे. भगवान कृष्णांनी पाच हजार वर्षापूर्वी वृंदावनामध्ये लीला केल्या आणि त्यावेळेला नित्य दिवशी ते आपल्या गोपी मित्रांबरोबर, गोपमित्रांबरोबर आणि गोपमित्रांच्या ज्या गायी आणि वासर वासरं होती त्यांच्याबरोबर ते कुठे तल्लीन होत होते, तर ते यमुना तीरावरल्या वनांमध्ये खेळण्यासाठी जात असत. ते तिकडे बरेच खेळ खेळत असत. श्रीकृष्णांना त्यांच्या गोपी मित्रांना मारण्यासाठी बऱ्याच वेळा कंस काय पाठवत होता, तर असुर पाठवत होता. आणि तरीही गोप बालक ही चिंता न करता आपला खेळ हे सुरूच ठेवत असत, कारण त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या सामर्थ्याविषयी पूर्ण असा विश्वास होता. श्रीकृष्णांना शरण जाण्यापासून प्रारंभ होणारं जे जीवन हेच खरं आध्यात्मिक जीवन आहे हे त्यांना माहिती होतं. म्हणून सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर आध्यात्मिक जीवन म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यापासून प्रारंभ म्हणजे ज्याची सुरुवात होतं ते जीवन म्हणजे आध्यात्मिक जीवन आहे. म्हणजे आपल्याला इकडे अध्यात्म म्हणजे काय, आध्यात्मिक जीवन म्हणजे काय याची व्याख्या या ग्रंथामध्ये नमूद केलेली आहे की आपण सर्व शक्तीनिशी भगवान श्रीकृष्णांना, भगवंतांना शरण जाणं आणि याच्यापासून प्रारंभ होणारं जीवन म्हणजे आपलं आध्यात्मिक जीवन आहे. आणि कोणत्याही संकटापासून भगवंत आपलं रक्षण करतील असा दृढ विश्वास असणं यालाच आपण म्हणतो भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं. आणि शरणागतीची सगळ्यात पहिली पायरी म्हणजे काय, तर ती आहे भक्तिपूर्ण सेवा.
आणि ती भक्तिपूर्ण सेवा करण्यासाठी जे काही अनुकूल आहे त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. आणि त्यानंतर ही भक्तिपूर्ण सेवा करण्यासाठी जे काही प्रतिकूल आहे त्याचा आपण त्याग केला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा नवविधा भक्ती याची चर्चा केली होती त्यावेळेला आपण समजा प्रथम पायरीवर होतो की आपण श्रवण केलं पाहिजे, त्याच्यानंतर कीर्तन केलं पाहिजे. या गोष्टीची तुम्हाला इकडे अनुभूती येत असेल की कोणत्याही संकटापासून भगवंत आपले रक्षण करतील अशा पद्धतीचा विश्वास आपल्या मनामध्ये दृढ होणं आणि त्याचबरोबर भगवंतांना शरण जाणं ही शरणागतीची सगळ्यात मोठी पहिली पायरी आहे. आपण ज्याला म्हणतो सरेंडर करणं, स्वतःला आपण शरणागत होणं. कुठे शरणागत होणं तर भगवंताच्या चरण कमलांची शरणागत होतं. आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर भक्तिपूर्ण सेवा ही केली पाहिजे. आणि भक्तिपूर्ण सेवा करण्यासाठी जे काही अनुकूल अनुकूल म्हणण्या म्हणजे काय तर आपल्याला भक्ती करायची आहे तर आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, आपल्या मुखावर भगवंताचं नाव हे सतत आपण चिंतत राहायला पाहिजे, बोलत राहायला पाहिजे. त्यानंतर आपण आपल्या कानांनी काय केलं पाहिजे तर आपण आपल्या कानांनी भगवंताचं नामस्मरण ऐकलं पाहिजे, भगवंताच्या कथा ऐकल्या पाहिजे. त्याच पद्धतीने आपण भगवंताचं महात्म्य ऐकलं पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे, भजनं ऐकली पाहिजे. अशा पद्धतीने काय होतंय तर जेव्हा आपण आपली जी काही इंद्रिय ती भगवंताच्या सेवेमध्ये लाव लावतोय तेव्हा आपण आपल्यासाठी, आपल्या शरणागतीसाठी, भक्तिपूर्ण सेवेसाठी आपण अनुकूल असं वातावरण तयार करत आहोत असं आपण समजावं. आणि जे काही प्रतिकूल आहे म्हणजे जे भक्तीसाठी जी कुठली अडचणी आहेत, ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणी आपण बाजूला करण्याचा नेहमी प्रयत्न केला पाहिजे. आणि हा जो प्रयत्न आहे तो कशा पद्धतीने असला पाहिजे तर तो जो प्रयत्न आहे तो मनपूर्वक असला पाहिजे. आणि महत्वाचं काय आहे तर पुढील स्तर म्हणजे आपण म्हणतो ना पहिली पायरी चढली म्हणजे आपण भगवंताला शरण गेलो आहोत, अनुकूल परिस्थिती तयार केलेली आहे. आता पुढचा स्तर म्हणजे काय तर कोणत्याही परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्ण आपलं रक्षण आणि पालन पोषण करतील असा आपल्यामध्ये दृढ विश्वास निर्माण होणं गरजेचं आहे. आणि अशा वास्तविकपणे जर आपण विचार केला तर ते प्रत्येकाचं रक्षण आणि पालन पोषण हे करतच आहेत आणि ते ही वस्तुस्थिती आहे. परंतु आपण मायेमध्ये गुरफटल्याने आपल्याला असं वाटत असतं की आपणच स्वतः आपलं रक्षण आणि पालन पोषण हे करत आहोत.
म्हणजे आपल्याला जो काही गैरसमज आहे की आपण आपण स्वतःच आपली स्वतःची काळजी करत आहोत किंवा आपण स्वतःच दोन वेळच्या अन्नाची सोय करत आहोत, पण ही जी वस्तुस्थिती आहे ती मायेमुळे गुरफटल्यामुळे आपल्याला कल्पना येत नाहीये. ती भगवंतच हे सगळं आपल्यासाठी करत आहे. आपलं रक्षण असेल, पालन पोषण असतील, हे सगळं भगवंत करत आहेत. आणि भक्ताच्या बाबतीत श्रीकृष्ण स्वतः भक्ताच्या रक्षणाचे आणि पालन पोषणाचे उत्तरदायित्व घेतात. तर साधारण जीवांचं उत्तरदायित्व मात्र मायादेवी ही घेत असते. म्हणजे भक्तांच्या रक्षणाचं कोण घेत आहे? तर भगवंत स्वतः घेत आहे. आणि साधारण जीव आहेत जे भक्ता भगवंताच्या भक्तीमध्ये नाहीयेत, तर त्यांचं उत्तरदायित्व कोण घेत आहे? तर ती मायादेवी घेते, भगवंताचीच बहिरंगा शक्ती घेते. आणि बद्ध जीवांना शासन करण्यासाठी असलेली मायादेवी ही कोणाची प्रतिनिधी आहे? ती भगवंताचीच प्रतिनिधी आहे. आणि ही गोष्ट एखाद्या राज्याप्रमाणे असते. चांगल्या नागरिकांची काळजी सरकार प्रत्यक्षरित्या घेत असते आणि जे गुन्हेगार असतात त्यांची काळजी अप्रत्यक्षरित्या कारागृहामध्ये घेत असते. आणि कारागृहामध्ये सरकार कैद्यांना पुरेसं भोजन देते आणि जर ते आजारी असतील तर त्यांच्या उपचाराची देखील व्यवस्था केली जाते. अशा रीतीने सरकार त्यांना सजा देऊन त्यांची काळजीच घेत असते. इथे मला एक किस्सा असा आठवला की जेव्हा प्रभुपादांच्या काळामध्ये त्यांचे जे दोन सहकारी होते त्यांना त्यांच्या पूर्व जन्मासाठी, सॉरी पूर्व जन्म नाही, त्यांच्या पूर्व कर्मासाठी, याच जन्मातल्या पूर्व कर्मासाठी त्यांना पोलिसांनी अटक केली होती. आणि तेव्हा त्यांचे जे अनुयायी होते ते त्यांना येऊन भेटले आणि त्यांना सांगितलं, प्रभुपाद आम्हाला पोलिसांनी पकडलेलं आहे. तेव्हा प्रभुपाद अशा पद्धतीने बोलले की आपलं अभिनंदन आहे, कारण आता आपण कुठे चालला तर कृष्णाच्या भूमीमध्ये आपण चाललेला आहात. म्हणजे तिकडे प्रभुपादांनी त्यांना अशा पद्धतीने समजावून सांगितलं की तिकडे तुम्हाला भगवंत भेटतील. कुठे? जेलमध्ये, कारागृहामध्ये तुम्ही गेल्यानंतर जी भगवान श्रीकृष्णांची जन्मभूमी आहे तुम्ही तिकडे चाललेला आहात. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन बघा कसा आहे की आपली काळजी कोण घेत आहेत? स्वयं भगवंत घेत आहेत. आणि ती आपण आपल्या भौतिक जगामध्ये राहून आपण भक्ताच्या स्वरूपात असतील तर स्वतः भगवंत श्रीकृष्ण आपली काळजी घेत आहेत. तर जे सामान्य जन आहेत, जे भगवंताची भक्ती करत नाहीत, त्यांची काळजी कोण करत आहे? तर मायादेवी ही घेत आहे. अशा पद्धतीने इथे दोन प्रकारच्या ज्या काही भगवंताच्याच लीला आहेत, कशा पद्धतीने ते भक्तांना आणि महत्वाचं म्हणजे काय, जे भक्त नाही आहेत अभक्तांना कशा पद्धतीने काळजी घेत आहेत याचं एक छान उदाहरण इकडे दिलेलं आहे. तर याच्या पुढचं जे काही आपलं चर्चा आहे ती आपण पुढच्या सत्रामध्ये करूया. धन्यवाद. हरे कृष्ण.
हरे कृष्ण प्रभूजी. प्रभूजी, आजचं प्रवचन हे खूप डीप होतं असं मला वाटतं, जी आपण भगवंतांची स्थिती आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आम्हाला नीट सांगितलं, ते खूप विचार करण्यासारखं आहे आणि थोडासा वेळ पण लागणार आहे ते सगळ्या गोष्टी समजायला. पण मला असं वाटतं की आपला जो क्रम चालला आहे आणि ज्या दिशेने आपण चाललोय, आपल्या सगळ्यांचीच आध्यात्मिक प्रगती होत आहे असं मला वाटतं या सगळ्या प्रवचनांनी. तरी आजच्या विषयावर कोणाचे प्रश्न असल्यास झूमवर हात वर करावा.
नाही आहेत प्रभूजी आज प्रश्न आपण
दिसत नाही प्रभूजी. ठीक आहे प्रभूजी, मग आपण आज इथेच थांबूया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. His Divine Grace A C Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. समवेत भक्तवृंद की जय. डॉक्टर ब्रिजेश प्रभूंजी की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय आणि भक्ती.